आहोत, तरी सर्वांनी आरतीचा लाभ घ्यायचा आहे. मिनिटात सद्गुरु संत बाळूमामांच्या आरतीला सुरुवात करीत आहे, तरी सर्वांनी आरतीचा लाभ घ्यावा. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. बोला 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 बाळूमामाच्या नावाने चांगभले चांगभले बोला चांगभले. सुख करता दुखहर्ता वार्ता विघ्नाचे, नुर्वे पूर्वी प्रेम कृपा जयाचे, सर्वांगी सुंदर उडशेंदुराचे, कंठे झळके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कांबरणा पुरते. जय देव जय देव. रत्नाकाशीर गौरात गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुन पुरे चरणी गादरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कांबरणा पुरती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. लंबोदर पीतांबर मणिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाई सन्ना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षा, सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कांबरणा पुरती. जय देव जय देव. योगे 28 विटवरी उभा, वामांगी रखमाई दिसरी शोभा, पुंडलिका भेटी पर ब्रह्मा लेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा, पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनादन क्षेत्रपाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, माई वल्लभा राईच्या वल्लभा, पावे जीवलगा. जय देव जय देव. ओ वाळू आरत्या कुरवंडा येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा, पावे जीवलगा. जय देव जय देव जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. सन 1892 सालात अकोळ गावी अवतरले संत, सत्यव्वा मातान माया पातात, आशीर्वाद बाळा देती प्रसिद्ध. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती करतो तो चरणी प्रेमा. जय देव जय देव. आलसी देव विठ्ठल वीर, कांदी कांबळ पेटा धोतर, शाकाहारी तंबू हेची घर, मेंढ्या पालनी प्रीती अपार. जय देव जय देव जय बाळूमामा ओ श्री बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव जय बाळूमामा. कन्या औषधी व्याधी जर्जरा, दिले भूमी जल पुत्र निदारा, भक्ता बोधसी रागाचे भरा, भंडाऱ्याचा महिमा मोठा गृहरा. जय देव जय देव जय बाळूमामा ओ श्री बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव जय बाळूमामा. कधी चुके ना अश्विन वारी, पांडुरंगा चरणी लीन या स्वारी. श्री महालक्ष्मी ज्योती बागेरे, गुरूंच्या दर्शने सांगता करी. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव जय बाळूमामा. वरुणा वर्ष विरांबूर दुष्काळी, मेघांना मज्जाव भंडाऱ्या वेळी, नदी दुभंगून दिली वाटुली, राम रहीम तू श्री कृष्ण गवळी. जय देव जय देव जय बाळूमामा ओ श्री बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव जय बाळूमामा. पृथ्वी जन्मामी आधीपासून, पेटील झाडे अंतीचा क्षण, मामा सांगते भक्तांचे खुना, करतो संकटी भक्त रक्षण. जय देव जय देव जय बाळूमामा व श्री बाळूमामा, आरती तो तव चरणी प्रेमा. उच्च नीच भेद भाव विसरा, मानवाची एक पंगत करा. बाळू मामाचा सांगे भंडारा, सत्यम शिव सुंदरम झेंडा उभारा. जय देव जय देव जय बाळूमामा. आत्मा पुरुषेत्री समर सद्गुरु, माय बाप बंधू दया सागरू, पतित पावना करिगा भवपारू, विनवी तव पदा भरमा सुदबेरो. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव जय बाळूमामा.
गालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंकन अनंत पूर्ण भावे ओवाळीन मने नमा. तुम्ही ओ माता पिता तुम्हेव, तुम्हेव बंधू सखा तुम्हेव, तुम्हेव विद्या द्रविण तुम्हेव, तुम्हेव सर्वं मम देव देवं. कायन वाचा मनसेन्द्रियैर्वा त्यात्मना वा ब्रूहि स्वभावा करोमि अगलं सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. अस्तं केशवं नाम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळूमा हरे देव मामा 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 हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक गौरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री अलसिद्धनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांगभलं, वन काशीलिंगाच्या नावाने चांगभलं, आई महाक्का देवीच्या नावाने चांगभलं, श्री माळिंगरायाच्या नावाने चांगभलं, मरगुबाईच्या नावाने चांगभलं. बोला बोला बाळूमामाच्या शिळ्या मेंढ्याच्या नावानं चांगभलं. बोला बोला बाळूमामाच्या सोन्या घोड्याच्या नावानं चांगभलं. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगभलं. जय बाळूमामा. देवाला निवद दाखवत आहे, सर्वांनी शांतता राखायची. जय बाळूमामा.